सगळेच पक्ष आपला आपला एक्सरसाइज करतायत, त्याप्रमाणे त्यांनी हा एक्सरसाइज केलेला आहे. चर्चा आहे की जी सिटिंगची जागा आहे ती जागा त्या त्या पक्षाला द्यायची.
पण
आम्ही निश्चित शिरूर लोकसभा मतदारसंघावर दावा करणार आहोत. अजून आमचा निर्णय झाला नाही, आमच्या कार्यकारिणीमध्ये याचा निर्णय होईल.
सर, शरद पवार गटाकडून बारामती आणि शिरूर लोकसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आलेला आहे, ज्यामध्ये शिरूर मधले जे काही पदाधिकारी होते त्यांनी अमोल कोल्हेंची उमेदवारी लवकरात लवकर जाहीर करावी अशा पद्धतीची मागणी केल्याची माहिती समोर आलेली आहे, जेणेकरून त्यांना मतदारसंघात फिरता येणार आहे.
हे स सगळेच पक्ष आपला आपला एक्सरसाइज करतायत, त्याप्रमाणे त्यांनी हा एक्सरसाइज केलेला आहे. कार्यकर्त्यांनी कार्यकर्त्यांच्या भावना मांडल्यात, नेते निर्णय घेते.
शिरूरची जागा पण तुमच्याकडे ठेवणार आहात का तुम्ही?
महायुतीत जागा कोणाकडे राहील का? महायुतीत ती जागा मग आपल्याकडे राहील राष्ट्रवादीकडे?
शिरूर शिरूरची जागा तुमच्याकडे असणार आहे का?
साधारणपणाने त्याच्यातली अशी चर्चा आहे की जी सिटिंगची जागा आहे ती जागा त्या त्या पक्षाला द्यायची.
पण सिटिंग एम एम पी इकडं आहेत ना,
काही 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 अपवाद काही अपवाद वगळले तर त्याच्यामध्ये अदलबदल होऊ शकतो.
तुम्ही दावा करणार आहात का शिरूरवर?
तुम्ही दावा करणार आहात?
हो हो, आम्ही निश्चित शिरूर लोकसभा मतदारसंघावर दावा करणार आहोत.
कोण साधारणतः उमेदवार तुम्ही स्वतः असणार आहात की दुसरं कोण आहे?
वळसे पाटील घरातला उमेदवार बघायला मिळेल लोकसभेला?
नाही, त्या त्याचा त्याचा निर्णय पक्ष घेईल, त्याचा निर्णय मी व्यक्तिगत घेऊ शकत नाही.
कन्या.
अ, सर.